नमस्कार मंडळी, मी कल्याणी शैलेश सरोदे, सरदवाडी, न्हावरा फाटा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. इथे माझ्या घराजवळ ही घराच्या मागची जागा आहे. त्याला मी तारेचं कंपाऊंड लावलं आहे आणि इथे आपोआप उगवलेली सगळी झाडं आहेत. म्हणजे आता मी तुम्हाला दाखवते. तर इथे आलेली ही पपई, पेरूचं झाड, हे सगळं गवत, ह्या पपया हे आम्ही खाऊन टाकलेल्या ज्या बिया होत्या त्यापासून आल्यात. हे नारळाचं झाड वगैरे आम्ही लावलं आहे. मी टोमॅटोची काही रोपं लावली आहेत, लिंबाची काही रोपं आहेत. इथे एक आहे आणि इथे एक आहे. तर अशी अवस्था आहे सध्या माझ्या बागेची. तर मुळात इथे पाणी देण्याची काही सोय नसल्यामुळे आता काय करावं, याची साफसफाई आणि सगळंच निगा राखणं ते फारसं जमत नव्हतं. पण आसपास म्हणजे गेले सात दिवसापासनं, हा सातवा आठवा दिवस असेल, मी इथे एअर इरिगेशनला सुरुवात केली. माझ्या गुलाबाच्या झाडाला पहा कशा सुंदर अशा पानं येऊन इथे कळीसुद्धा आली आहे. इथे वालपापडीचा वेल आहे, त्यालासुद्धा फुलं लागली आहेत. ह्याला नवीन पानं लागली आहेत. गेले सहा सात दिवसांच्या एअर इरिगेशनमुळे ती अजून हिरवीगार झाली आहेत. हा गवती चहासुद्धा छान झाला आहे. प्रत्येक झाडाचं जे पान आहे ते अतिशय हिरवंगार आणि तजेलदार झालं आहे. अगदी तुम्ही पाहाल इथे असलेल्या गवताचं सुद्धा हे तण जे आहे, हळूहळू मी सगळं तण हाताने उपटती आहे. तर याचे अपडेट्स मी तुम्हाला देत राहीन की एअर इरिगेशनमुळे माझ्या बागेत काय काय चांगले परिणाम झालेले आहेत. अगदी उंदीर मामांनी भरपूर इथे बिळं पण पाडली आहेत. एका झाडाचं कटिंग केलं होतं ते सुद्धा इथे आहे. म्हणजे वाळवी तयार होण्यासाठीची उत्तम सोय इथे आपोआप झालेली आहे आणि ती तशीच मेंटेन ठेवली आहे. अजून इथे आतमध्ये आल्यानंतर सुद्धा ते माझी लाकडाची मोळी, ती पण वाळवीसाठी खाद्य म्हणून पसरून ठेवणार आहे. ते मिरच्यांची काही रोपं, असं सगळं आहे.
पण दररोज पाईपने मातीला पाणी देणं शक्य नव्हतं, पण एअर इरिगेशन म्हणजे हवेमध्ये पाणी मारणं हे जरा त्यातल्या त्यात सोपं वाटलं आणि त्या पद्धतीने मी चालू केलेलं आहे. तर मुळात काय झालं आहे की आमच्या घरात मात्र कोणालाही याबद्दल काही विश्वास वाटत नाही आहे. तर तो विश्वास या पद्धतीवरचा दृढ व्हावा म्हणून हा प्रयोग मी स्वतःच चालू केला. पाठीवरती पंप घेऊन आणि एस टी पीने. त्याचा व्हिडिओ मी पुन्हा कधीतरी पाठवीन. तर अशा प्रकारे खके सरांच्या मार्गदर्शनाखाली एअर इरिगेशनच्या मदतीने बाग जोपासायचं काम माझं तर चालू आहे, तुमचंही नक्कीच चालू असेल. माझ्या बागेचे अपडेट्स मी तुम्हाला देतच राहीन. तोपर्यंत ॲक्च्युली आपल्या आसपास जी एअर क्वालिटी आता खराब होत चालली आहे ती मेंटेन करण्याचं सगळ्या प्राणी पक्षी आणि झाडांसाठी उत्तम हवा, कमीत कमी व्यवस्थित आर्द्रता, ह्युमिडिटी असेल अशी हवा तयार करायचं काम या एअर इरिगेशनच्या मदतीने आपल्या हातून घडतं आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. यासाठी मी खके सरांचं खूप खूप आभार मानते. पुन्हा नवीन अपडेट्ससह तुम्हाला भेटीनच. तुमची कल्याणी.